हे तर आजचा माझा स्पेशल डे मी कसा साजरा केला आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. खूप मज्जा मस्ती आहे, सो व्हिडिओ पूर्ण बघा. Happy birthday to you.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज स्पेशल दिवस आहे, म्हणजे स्पेशल मीन्स आज माझा दिवस आहे, आज माझा बर्थडे, माझा वाढदिवस आहे. तर माझा वाढदिवस मी कसा सेलिब्रेट करणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. काहीच कल्पना नाही आहे, म्हणजे काय काय असं काहीच ठरवलेलं नाही आहे. फक्त मी आता महादेवाच्या मंदिरात जाणार आहे. आमच्या गावातलंच मंदिर आहे आणि छान आहे. तर महादेवाच्या मंदिराचं महादेवाचं दर्शन घेऊन मी सुरुवात करणार आहे. आणि I hope सगळं चांगलं चांगलं होऊ दे. बड्डेला मी लहान मुलांसारखी माझी एक्साइटमेंट असते, पण ह्या वर्षी थोडी नर्वस फील करते, पण तुमच्या आशीर्वादाने हा बड्डेही माझा चांगलाच जाणार आहे. आत्तापर्यंत माझा एकही बड्डे असा वाईट नाही गेलेला, तर हा पण चांगला जाणार आहे. कारण की हा माझा नवरा <laughs> हा माझा नवरा माझा एकही वाढदिवस असा असा नर्वस म्हणजे असा नर्वसमध्ये कधीच सॅडमध्ये येणे केलाय. त्यांची इच्छा आहे बाहेर जावं, celebration करावं, हॉटेलला चल, पण आज मला जरा माझ्या वेगळ्या पद्धतीने माझा वाढदिवस साजरा करायचा आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि wish you many many happy returns of the day.
Thank you. घरातली देवपूजा वगैरे सकाळीच आवरलेली आहे, पण आता मी बाहेर निघते आणि पहिला मी मंदिरात जाते.
तर तुम्ही पाहताय आमच्या गावातल्याच महादेवाच्या मंदिरात मी आली आणि छान दर्शन झालं. दुपारी आली होती, सो गर्दी कमी होती. गाभाऱ्यातलं छान दर्शन घेऊन झाल्यानंतर बाहेर बाप्पाचं दर्शन घेतलं, नंदीचं दर्शन घेतलं, दुर्गादेवीचं दर्शन घेतलं, मारुतीचं. तुम्ही बघू शकता मंदिर खूप छान आहे आमच्या गावातलं महादेवाचं. मी दर्शन घेतल्यानंतर माझ्या मिस्टरांनी दर्शन घेतलं. आम्ही थोडा वेळ तिथे शांत बसून राहिलो.
उशिरा आली म्हणून गर्दी नव्हती आणि दर्शन छान झालेलं आहे. आता ह्याच्या पुढे आम्ही जाणार आहोत, कुठे जाणार आहोत माहीत नाही, तुम्ही कंटिन्यू करा, तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला समजेल.
भरपूर गेले काही दिवस झाले बिझी शेड्यूल झालाय, दोघांना असं वेळच भेटत नाही. आज त्यांनी माझ्यासाठी वेळ काढला, म्हणतात बाहेर जाऊ, जेवायला जाऊ, तुला कुठे जायचं आहे सांग. मी म्हटलं की मंदिरातच जाऊया, आज आपण छान दर्शन घेऊन येऊ. आज मला माझा बर्थडे काही बाहेर सेलिब्रेट नाही करायचा.
जिथे जायचंय तिथे आम्ही आता पोहोचणार आहोत. जवळ आलेली आहे मी. भार्गवीला घेणार होती मी सोबत, पण भार्गवीला उशीर म्हणजे उशीर झाला की ती कंटाळते, मग नुसता मोबाईल मागेल, त्यापेक्षा नको बरं हिला, आम्हीच दोघं जाऊन येऊ. आणि श्रावचा तर कॉलेज आहे, सो आम्हीच दोघं जोड्याने दर्शनाला ना. Thank you so much हा, माझ्यासाठी वेळ काढला. काढायलाच पाहिजे, नाही काढला तर बरोबर आहे ना. एवढी गुणी बायको असेल तर वेळ काढायलाच पाहिजे ना. नाही खरंच thank you.
मग असं होईल का तुझा बर्थडे साजरा करणार नाही मी? असा कोणता दिवस सांगा बर्थडे साजरा करत नाही? एकत्र दिवस तर वाईफचा बर्थडे असतो.
हे खरं आहे, हे खरं आहे. आता लोक व्हॉट्सअपवर रील मध्ये बघून इकडे तिकडे लाईफ पार्टनरचा, आपल्या प्रेयसी प्रियकराचा बर्थडे सेलिब्रेट करतात. पण जेव्हा व्हॉट्सअप नव्हता, जेव्हा रील वगैरे हे असं काय नव्हतं, माझी एंगेजमेंट झाली होती आणि तेव्हा माझा फर्स्ट बर्थडे माझ्या नवऱ्यानी celebration केलेला. एंगेजमेंट झाल्यानंतर माझा वाढदिवस आलेला आणि तेव्हा मला छान साडी, म्हणजे 17 वर्ष आधी मला माझ्या नवऱ्यानी चांगली हेवी साडी आणली होती, हेवी रेंज वाली.
हे आता साडी घेतली का तुला?
आता पण साडी घेतली आहे.
मग अशी काय बोलते?
<laughs>
त्यांना वाटलं का साडी काय घेतली का नवऱ्याने?
नाही नाही, आता पण मला ऍडव्हान्स गिफ्ट मिळालाय. पण तेव्हाच मी सांगते की मला माझ्या नवऱ्याने म्हणजे तेव्हा पण आणि लग्न झालं, thank you so much. आता काय ह्याचं त्याचं बघून सगळीच करतात, पण तेव्हा कोणाचं न बघता मला माझा नवरा बर्थडे माझा सेलिब्रेट करत होता. आणि ते आता सगळेच मोबाईल देतात, पण तेव्हा मला माझ्या नवऱ्याने 17-18 वर्षापूर्वी मला माझ्या नवऱ्याने मोबाईल पण दिलेला. सो अभिजान, thank you so much.
छान अशा गप्पा मारत मस्त रोडवरून जाताना एक नदी लागलेली आहे. तर ही नदी कोणती आहे तुम्ही ओळखता का? कमेंटमध्ये सांगा. तरी खडावलीची नदी आहे.
भेटेल तिथे गाडी पार्क केली आहे आणि आता आम्ही जातोय.
तर खडावली येथे छान मठ आहे स्वामींचं. ते मला म्हणाले की चल तुला मी तो दाखवतो, तुला बरं वाटेल तिथे गेल्यावर. सो मी मठात आलेली. गेटच्या आतमध्ये एंट्री करताच तुम्ही पाहू शकता खूप शांतता होती, आजूबाजूला छान झाडं होती. मठाच्या बाजूचा परिसर खूप सुंदर होता. कोणत्याही मंदिरात प्रवेश केल्यावर मनाला एक वेगळाच सुकून मिळतो, कारण मंदिरात असलेली ती शांतता जी मला आज हवी होती. आज मला माझा दिवस माझ्यासाठी हवा होता आणि तो मला छान मिळाला होता. आम्ही दोघांनी मठामध्ये आतमध्ये एंट्री करतात दोघांनी छान दर्शन घेतलं.
स्वामींच्या मठात आलेली दर्शनासाठी आणि तिथे हे दादा दिसलेत आणि त्यांनी मला ओळखलं की फॉलो करतोय मला आणि <laughs> माझीच रील बघत होते की तुम्ही कविता मॅम आहात का. तर thank you so much, म्हणजे तुमच्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचतोय. <laughs> Welcome.
ते कारच चालली बाबा, खरं नाही काय.
मंदिरात गेलं ना, कोणत्याही मंदिरात, की एक मनाला एक वेगळंच समाधान मिळत असतं. आणि मला माझ्या बड्डेचं तुम्ही बघितलंच, महादेवाचं दर्शनही छान झालं, स्वामींच्या इथे पण मठात आली तिथलंही दर्शन छान झालं. आणि ह्या एक वेगळंच म्हणजे मलाच, मी थोडी नर्वस होती की माझं बड्डेचं असं माझं काही व्यवस्थित नव्हतं, पण आत्ता मला जो सुकून भेटला आहे ना तो मी तुम्हाला सांगू नाही शकत. तुम्हाला याची कल्पना असेलच. एक वेगळी शांती मनात येते, एक वेगळंच मनात समाधान येतं.
मठाच्या समोरच भोजनगृह होतं, खूप मोठं होतं, ते पण आम्ही पाहिलं. मठाच्या मागचा परिसर पाहिला, अवतीभोवती सगळीकडे फिरलो आम्ही. थोडा वेळ बसून आम्ही तिथून निघालो.
बाहेर गेल्यावर ना आता बरेच जण असे म्हणजे फॉलो आपली इन्स्टा फॅमिली, यूट्यूब फॅमिली अशी पब्लिक ना ओळखते. आता त्या सरांनी बघितलं ना तुम्ही, मोबाईल मला दाखवला, मोबाईल दाखवला, तुम्ही कविता मॅम आहात? नेली हां, तर मी तुम्हाला फॉलो करतोय. आणि ते पण हॅप्पी होती का मी ज्यांना फॉलो करतोय ते मला भेटल्यात असं. आणि मला पण छान वाटलं. अशीच तुम्ही म्हणजे अशीच पब्लिक मला प्रेम देत राहू दे, सपोर्ट करू दे असं. मी खुश आहेच, पण माझा नवरा पण आज खुश आहे. हे असं 2 टाईम झालंय की ते सोबत असताना मला फॉलोअर्स दिसल्यात आणि त्यांनी सेल्फी वगैरे घेतली ना.
खूप छान वाटलं स्वामीच्या मठामध्ये. आणि स्वामीच्या मठामध्ये
दर्शन पण छान झालं ना, फॉलोअर्स आपल्याला.
फॉलोअर्स पण भेटले आणि ते बँकेत कामाला व्यक्ती आहे, त्याने खूप छान मस्त आवाज दिला, एकदम खूप बरं वाटलं एकदम स्वामी.
हां, बड्डेची सुरुवात चांगली झाली आहे. <laughs> सुकून भेटले. आता कुठे नेतात बघू. पती परमेश्वर आता कोणत्या परमेश्वराचं दर्शन करायला नेतात बघू दे. स्वामींचं तर झालं, छान झालं.
पोचलेली आहे मी इथे आणि लवकरच पोचलेली आहे, कारण खडवलीचं मठ आणि टिटवाळा हे काय जास्त लांब नाही आहे, सो लवकर आली आहे. खूप वर्षांनी आली आहे. आमची गाडी घेतली होती फोर व्हीलर नवीन, तेव्हा मी इथे आली होती, त्याच्यावर आलेली नाही आहे आणि आज आली. मध्ये येऊन गेलो का आपण गाडी घेतल्यानंतर एकदा?
नाही.
नाहीच वाटते.
मंदिराच्या जवळ जाताच एक आरतीचं ताट घेतलं आणि शिवाजी भाऊंना कॉल केलं. शिवाजी भाऊ लगेच तिथे आले. शिवाजी भाऊ म्हणजे आमचे शापूरचे शेजारी, माझ्या मिस्टरांचे मित्र. तर भाऊंची फॅमिली आणि आमची फॅमिली म्हणजे एकदम घरच्यासारखे रिलेशन आहेत. सो तिथे आल्यावर भाऊ जर तिथे असले ना तर आमचं दर्शन छान होतं, कारण टिटवाळ्याचं मंदिर म्हटलं तरी गर्दीही असते. संकष्टीला जास्त गर्दी असते आणि मंगळवारी जास्त गर्दी असते, तसेच अंगारकी चतुर्थीलाही गर्दी असते. तर भाऊ असले सोबत तर पटकन दर्शन होतं. असं नाही आहे की आम्ही डायरेक्टच दर्शन घेतो, काही वेळा तर मी लाईनमध्ये एक एक तास राहून पण दर्शन घेतलेले आहे. पण जेव्हा घाई असते तेव्हा अशा वेळेस बरं पडतं पटकन दर्शन भेटल्यावर. मंदिराच्या बाहेर निघाल्यावर लेफ्ट साईडलाच मोठं शॉप आहे भाऊंचं इथे.
बरेच ना उबाळे.
शॉपमध्ये घेण्यासारखं भरपूर होतं, पण सध्या माझ्याकडे तसं बरंच काही आहे, सो मी जास्त काही खरेदी नाही केली. बाजूला समोर कॅन्टीन आहे आणि तिथे भाऊंनी आम्हाला नाश्त्यासाठी नेलं, पण मला चहाचा मूड झालेला, सो मी चहाच घेतला.
हे शिवाजी भाऊ आहेत, भाऊ हात करा फक्त. तर शिवाजी भाऊंच्या ओळखीमुळे नेहमी मंदिरात आल्यावर आम्हाला दर्शन छानच मिळतं, लाईन लावायची गरज नाही लागत. Thank you so much. आणि
तुम्हाला पण लागलं तर तसं शिवाजी इथं या दुकानामध्ये या, जवळ दुकान आहे आपल्या यांचं, मंदिराला लागून दुकान आहे.
हां,
दुकानात सांगा त्यांच्या.
त्यांच्या दुकानाचं नाव काय?
मोरया प्रदर्शन. मोरया.
मोरया प्रदर्शन, जे मंदिराच्या बाजूला शॉप आहे, तिथे तुम्ही या, माझं नाव सांगा की यांना फॉलो करतोय आणि शिवाजी भाऊंचं नाव घ्या, तुम्हाला जे हवं ते व्यवस्थित तुम्हाला हवं त्या दरात मिळून जाईल. दुकान छान आहे.
आणि किती वर्ष दुकान ते पण सांगता त्यांचं, म्हणजे थोडे पण आले.
आता पण मी आता बरंच काही आहे आपल्या घरी, पण आता पण मी हा छोटासा असा क्यूट गाडीतल्या बाप्पासाठी हार घेतलाय.
चहा घेऊन झाल्यानंतर तिथनं आम्ही बाहेर पडलो. तुम्ही बघू शकता अंधार पडत चाललाय आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो.
3 वाजता गेलेली घरात, 3 वाजता घरातून बाहेर गेलेली, 8:45ला घरात आलेली आहे ना. तुम्ही बघू शकता इथे माझी भाची आलेली आहे.
Hi guys.
इकडे celebration ची तयारी चालू आहे. मला celebration करायचं नव्हतं, माझं दर्शनानेच पोट भरलंय, पण इकडे यांचं काम चालू आहे. हिला बरं नाहीये ना, शाहूची उद्या एक्झाम आहे, हिला बोलली नको काय करू.
मला पण बरं नाही.
तुला हा तुझं डोकं दुखत होतं, बोलली नको काय करू.
पॉपअप राहू दे.
थोड्याच वेळात मुलींनी सजावटीचं काम रेडी केलं आणि मला फ्रेश व्हायला सांगितलं. मला कंटाळा आलेला, कारण गाडीत गेलेली गाडीत आलेली, काही अशी मी माझी मला व्यवस्थित वाटलेली. सो मी फक्त हेअर ओपन केले. केक कट करण्याआधी इन्स्टावर फोटो पोस्ट करण्यासाठी मी काही फोटो काढले.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you dear आत्या.
या या.
4K video.
अरे बाबा,
अरे बापरे,
साडी द्या.
साडी द्या.
साडी.
खांद्यावर नाही द्यायची बायकोला आता.
<laughs>
Thank you
Kiran.
Happy birthday. आला का बघा, मी तर आला का फोन?
मला वाटलं पण नव्हतं, पण खूप जास्त म्हणजे छान झाला प्रोग्राम. मी खूप जास्त हॅप्पी होती, मज्जा आली वाढदिवसाला. सकाळी दर्शनही छान झालं. घरी आल्यावर मुलीनी, साक्षीने, माझ्या भाचीनी, पिऊ माझ्या बहिणीने, म्हणजे यांनी सगळ्यांनी येऊन छान माझा बर्थडे, माझ्या भाच्याने, रियूने, यशने, म्हणजे छान बर्थडे सेलिब्रेट केला. मला जसा हवा होता तसा आजचा माझा दिवस छान गेलाय आणि माझ्या अहोंनी मला छान माझ्यासाठी वेळ काढला आज. बहिणीने छान ड्रेस आणलाय, आता मस्त लवकरच शिवणार आणि त्याच्यावर फोटो काढणार, व्हिडिओ करणार छान छान, आणि चांगल्या प्रोग्रामला तो हे कर म्हणजे त्याचं उद्घाटन करणार. आणि ते साक्षीनेही छान केक आणलं होतं.
आणि माझ्या मिस्टरांचाही गिफ्ट मला आवडला आहे. आणि मुलीने पण तिची एक्झाम असताना सुद्धा माझ्यासाठी, मी नको म्हणली तरी पण माझ्यासाठी तिने एवढं सगळं केलं.
आणि thank you so much बाचा फ्रेम मध्ये बसत नाही.
हा माझा भाचा फ्रेममध्ये बसत नाही. माझ्या छोट्या मुलीनेही मला पूर्ण दिवस विश केलं, येऊन जाऊन मम्मी हॅपी बर्थडे. ती तुम्हाला व्हिडिओमध्ये कमी दिसते पण तिनेही मला हॅप्पी केलंय. आणि ही माझी आई तुम्ही बघताय. हे तर तुम्ही बघितलात केक कट झालेला आहे.
अगं मावशीचं काय
वाटलं नव्हतं छान होतं आई, वाटलं नव्हतं पण छान बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे.
बरं तुझं बरं.
आणि साक्षी, श्रावणी thank you हे फुगे वगैरे सगळ्या सजावटीसाठी.
मावशी तुला उचलते.
आणि पियू thank you so much, छान गिफ्ट आणलंय. आणि अभिजान तुम्हाला पण thank you so much, छान आहे साडी मला आवडली.
ये ताई घे, ताई घे लवकर,
केक नाही आवडला का?
केक पण आवडला.
ताई घे.
ये आई, आईचा
आणि मी दात
बोल बोल काय. गाईज बर्थडे झालेला आहे. बर्थडे झाल्या झाल्या हॅप्पी राहिलाय, बर्थडे गेलाय म्हणजे बर्थडे संपलाय.
म्हणजे तू हॅपी राहा, तू हॅपी राहा असं दाखवलंय ते.
हा आणि शाहूच्या बर्थडेचा होता.
आणि मावशा ये बात बतानी नहीं थी, ये बात बतानी नहीं थी,
ये फस गया सीएम.
ये फंस गया,
ये फंस गया सीएम, ये फंस गया सीएम.
ये फंस गया.
नाही म्हणजे असं ठेवलं होता, आता लगेच माझा बर्थडे येतो.
ये ना गाइस, ये मेरा मामा है. गाइस ये मेरा मामा है, ये मेरी मावशी है, ये मेरा मामा है. गाइस ये मेरा मामा है.
Guys,
Guys I love my mama and
Guys मैं क्या हूँ,
I love my भाची.
I love my mama.
ये यश है, ये मेरा भांजा है,
बरे ही आमची मावशी
यश मेरा भांजा है.
भाची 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 भाची
आहे एवढीशी.
ए, फ्रेम में नहीं आ रहा है.
भाची.
ये फ्रेम में नहीं आ रहा है.
ये फ्रेम में नहीं आ रहा क्योंकि मोबाइल कम पड़ रहा है.
हाँ
हा, happy birthday, happy to you to.
इथं जेवायला तिथं 11 वाजता त्याला मग कामाला झालं. Nacho नाचो नाच ना नाच बकरा बघते.
हाँ काय झालं? हे गाईज, तर आजचा दिवस खूप छान गेलाय.
कहाँ से आए
माझं दर्शन छान झालं.
कहाँ कहाँ से आते ये लोग?
आते तो जाते किधर?
हे गाईज, तर आजचा दिवस छान गेलाय, दर्शन छान झालं आणि घरी आल्यावर सरप्राईज पण छान भेटलं. साक्षी आली होती, पियू आली होती, शाहू एक्झाम आहे तरी.
12 12 शाहू घरीच होती.
हा यश आला, माझा भाचा पण बर्थडेला होता.
तो येत नाही, तो येत नाही,
तिकडे एक भाचा रियू माझा फॅन, तो बाजूला गेलाय, भार्गवी आणि तो.
तो जरा फुग्यांना घाबरलाय.
पण मजा आली खूप खूप. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
बेल आयकॉनची बेल वाजवा विसरू नका. आणि
अशाच छान छान व्हिडिओसाठी कविता जाधव व्लॉग्सला फॉलो करा, सबस्क्राईब.
आणि कमी पडला तर आईला बोल सरप्राईज द्या.
हा माझा भाचा आलेला आहे.
कुठं बरा आला, तुला जायची गरज आहे.
तिकडे पडला.
बस बस बस.
एकदा फोटो ना
आता हा नाही.
कुठं लागला?
तर लागला.
पायाला लागला आणि पडलो.
बाय कर बाबू एकदा इथे बाय. पडलाय तरी बाय करतो.
पडलाय.
ही मालकीपुरीला पण घ्या जरासा. या आमच्या हडकुले पण घ्या.
आता अजून मला.
बाई म्हणजे मार.
तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
कैसी मेरी बहन है, मैं इसकी बहन हूँ.
Bye bye, thanks for watching.
मैं इसकी बहन हूँ, ये मेरी बहन है. हम दोनों.
आणि.